साक्षी,
काय काय
काय करायला लागला हो? हा?
काय नाही, भजे करायला.
कशाचे? ओ माय, बघा इकडं.
मिरची भजे, कांदा भजे.
मिरची भजे, कांदा भजे,
हा.
मसाला भजे बनवायले.
मिरचीला मसाला भजे म्हणजे कसे काय?
हा, मिरच्यात मसाला ते भरून.
मिरच्यामध्ये मसाला.
हा, चिरून होते.
बघा मित्रांनो, आई बनवायची इकडे मिरची
मसाला भजे.
मसाला भजे. मला बनाय पण नाही झालंय. आणि इकडं काय साक्षी, इकडे काय तुझं चालू?
कांदा.
कांदा,
कांदा भजे करायचे थोडे.
कांदा भजे करायले म्हणून. बघा मित्रांनो, बघा हे आता साक्षीनं काय केलंय, कांदा किती मोठा हे केलाय बघा, खरंय किती मोठा. आणि इकडे स्वातीन देत आईला मिरच्यात मसाला भरून दिला इकडे आईने. इकडे बघा भजी पण बनवली मसाला भजी इकडे. तर मित्रांनो आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता कांदा भजे बनवायला आम्ही दाखवणार आहोत का नाही?
हो.
दाखवूया आता. हा बघा तेवढा कांदा आहे, आई आता बनवणार आहे कांदा भजी पण बनवणार आहे. तर लवकर सगळा व्हिडिओ बघून घ्या. आणि इकडं स्वाती पण बघा बसली काय कोथिंबीर, कोथिंबीर त्यातच टाकायची का? होय हा, त्याच्यामध्ये टाकायची म्हणून स्वातीनं कोथिंबीर इकडं कापून रेडी बसली आहे.
हम्म.
आईची आता ती मसाला भजी होते. तर आता बघूया शेवट
मला कोथिंबीर चव येते.
आई सुपली बघू.
काय होतंय.
बोलायचं आहे, कोथिंबीर चव येते म्हणायचं आहे का? मग नीट करायची कोथिंबीर.
तसं म्हण लागतंय या कोथिंबीर नचवी ती.
हं.
काय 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 कशा नाही ती काय?
मग कोथिंबीर टाकली, लसूण, कांदा हाय का असं भजी होते.
हा कुठं आहे ही?
ओ तेवढी सुपली द्यावं.
त्याची साक्षीला झोपली.
झाडू बघू आई.
तर आता बघा आई बनवायली आहे
नाही बरं बरं गोळा कर.
नको ते झाडू.
काय
कशा प्रकारे बनवायली आई बघा भजे. हे बघा इकडे आता चालू आहे. आता मिरची भजी मसाला भजी संपले आहेत. तर आता इथून पुढे बनवणार आहे आई.
कांदा भजे.
आता लय भूक लागली मला, खाते.
हा
कांदा भजे बनवायले आता.
हा आता कांदा भजी बनवणार आहे. माझ्या लक्षामध्ये पण आहे नाही.
त्या पोराला न्यावं लागतं खायला.
तर बघा आईनं कांदा भजे टाकाय सुरुवात केली. तर बघा आता आईनं
मसाला भजी मस्त आहे भाऊ भाज्या.
कांदा मिक्स केला आहे.
नुसतं मीठ आणि कोथिंबीर टाकले लोक.
कोथिंबीर टाकायची का नाही त्यात?
टाकायचे ना कोथिंबीर, कांदा, ओवा, सोडा टाकावं लागतं की.
आता हे काय टाकायचं चालू आहे बघा. ओवा सोडा टाकाय सुरू आहे आईनं आता केलंय ओवा सोडा टाकायला सुरुवात. तर आता बघून घ्या काय काय टाकती मित्रांनो. जास्त साक्षीला पण अनुभव नाही आणि स्वातीला पण अनुभव नाही, एवढा आता आईला अनुभव आहे. कारण की आईला सगळं माहिती असते, तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या आईला सांगायची काय गरज नसती. तर आता आईला सगळं सामान अय घेशील डोक्यामध्ये मारून.
पडन डोक्यामध्ये. तू काय बसली इथं?
खायला.
हा.
खायला.
खायला मग आहे बघा, मग भजी आहे तर.
थोडं पाणी दे.
पण मसाला भजी काय आपण खाणार नाही, आपण खाणार कांदा भजी. तर बघा इकडं आता कांदा भजी रेडी व्हायला लागेल.
काय देऊ?
आई, पातळ नको लय करू.
कोथिंबीर टाक. टाक.
टाका बघा, टाका लागली. बस झाली, संपलीच कोथिंबीर. आता आई लागली कांदा भज्याचं. कांदा बेसन टाकून सगळं सामान टाकून काय काय टाकलं आहे त्यात?
ओवा, जिरी, लसूण, कोथिंबीर, पुन्हा सोडा.
हा, कोथिंबीर, तर आता आई लागली बनवायला. सगळं तुम्हाला सांगितलं सामान बिमान काय टाकलंय. इकडे त्यांना आजीला पण एक दोन भजे.
वा वा.
हा.
जिरी, कोथिंबीर, कांदा, बेसन आणि काय असतंय बाबा?
हा. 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 सोळा का?
सोडा फिडा काय नाही.
हा बघा आजीने सांगितलं.
आणि काय असतंय एवढं तर असतंय.
बघा बनवायला सुरू झाले. तर मित्रांनो कसे व्हायलेत भजी एकदा कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सगळ्यात पहिलं सबस्क्राईब करून घ्या.
अरे खायला या म्हणा,
आणि साक्षीकडे बघा इकडं. हो ग माय.
खायला या म्हणा, मला लागली.
ए बाई, जिबाय साटा लागली काय तू?
या येऊन गपचूप खाऊन घ्या म्हणा.
पाणी सुटायला काय की साक्षीच्या तोंडाला.
आ.
खाली खाली प्लेट घे की.
साक्षीने खाला तिकडे भाजा त्याच्यामुळं. तर आता एकदा सांगा बरं आईच्या हातचे कसे भजी आहेत.
आहे ना प्लेट?
हो का बघा भजी इथं.
हे आहे ना प्लेट?
आणि कमेंट करून सांगा मित्रांनो आणि आपल्या व्हिडिओला कसे होईल भजे काय नाही.
चांगलं नाही.
तर भज्याचं नाव ऐकलेस बारका भाऊ पण आलाय हा बघा, झोपेतून उठून आलाय ती पण खाण्यासाठी.
बटाटा बटाटा वडा.
पावसाळ्यात पाऊस पडलाय आणि पावसाच्या ह्याच्यात म्हणलं आता बनवा भजी. बघा हे पाऊस
खाल्ली जरा.
बघा इकडे आता पाऊस पडलाय आणि पावसाच्या वातावरणामध्ये असले म्हणलं भजे करा साक्षीला आईला. आई म्हणजे बनवू, तर बनवायला लागली आई कांदा भजे. तर आता मी तुम्हाला सांगतो कांदा भजा आपल्याला लय आवडते. मिरची मसाला भज्याच्या पेक्षा कांदा भजा आपल्याला जास्त आवडते, त्याच्यामुळं आपण आणि साक्षी आता दोन्ही पण भजी आवडते का नाही?
हं. दिसत दिसत तेवढी पागा देते साक्षी.
स्वाती खा की तू पण.
लय भूक लागते तिला.
साक्षी स्वाती म्हणली पुन्हा लय भूक लागते तिला सारखंच. तिला लहानपणापासून लयच खायची सवय का नाही?
हा.
हा तिला जास्त सवय खायची त्याच्यामुळं.
शेलक शेलक खायचं, शेलक बापानं मोठे केले.
हा हा तर आता आपली आई बनवायला लागली या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साक्षीने तर बघा मसाला भाजी तर खाऊन घेतले का ना.
भाकर बी दे किती ना
बघा इकडं वरी पण
कुणाला?
कसं चालू आहे.
नको मी.
खायला भाकर खा.
भाकरी सोबत मी झाल्यावर निवांत खातो. मी फक्त एक घास खाल्ला. आता आता बनायचे कांदा भजी, एकदम कडक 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 बनवायचे कांदा भजी, कारण की पाऊस पडलेला आहे. असल्या वातावरणामध्ये मित्रांनो खावं लागते. तर म्हणलं काहीतरी खावं लागेल, तोंड आपलं जरा
चल.
चव येते चव तोंडाला असल्या पावसाच्या वातावरणात. काय आजीला पण एक भाजा देतो मी, कसला आहे टेस्ट. हा
पाहिजे की.
आजी खा. अजून भाकर देऊ का त्याच्यावर? तिखट आहे.
थोडं खाते.
आई झाले का नाही?
व्हायले की करायले.
बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता व्हायला लागली तुम्हाला आई. बघा इकडं एवढे झाले आहेत भजे, अजून व्हायला लागले भजे.
करते.
तर आईच्या हातचे भजे कसे वाटायचे एकदा कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटायचे. हे आहेत मसाला भजे, हे आहेत कांदा भजे. बघा इथे पण व्हायला लागलेत कांदा भजे.
ते घे ना तुला बसा.
हे बघा आईपाशी पीठ सगळं. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे, खाऊन दाखवणार आहे कसे भजी लागणार आहेत. <coughs> तुम्ही काय करायला अजून दोघी इकडं?
आम्ही खिचडीचं मटेरियल, खिचडीचं सामान.
आ खिचडीची मटेरियल कसली? <laughs> खिचडीचे सामान. <coughs> मग आता इकडं खिचडी करायची आम्हाला. हा खिचडी पण करायची आणि इकडे भजे पण झाले. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो खाऊन भजे. तर आता जास्त न वेळ घालवता आता आई तर बनवणार आहे भजे, पण मी तुम्हाला दाखवतो एकदा की टेस्ट कशी झाली भज्याची. चला आता बघूया आपण टेस्ट कशी झाली, चला दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो झालेले आहेत.
हे दाखवलं त्याच्यात ते तर ध्येयच नाही.
आई एक दे भाजा, कांदा भाजा द्या.
नीट करायचं कचकच खडे लागतात टाकायचं.
हा मग आई भाजा कांदा भाजा.
बसून बसून बसायचं ना आम्ही हो.
आता बघूया, एकच नंबर क्वालिटी झाली.
आई.
सोडायली ती जाते.
मीठ पण नंबर एक, चटणी पण जास्त नाही. बघा मित्रांनो, तर असे प्रकारचे भजे झाले आईच्या हातचे, एकदम कांदा भजे, मसाला भजे. साक्षी बघा कशी हसायला लागली. आता मी तुम्हाला दाखवतो टेस्ट कशी झाली. एकच नंबर झाले आहेत.
काय गाव
बघा हे कशी हसायला लागलं. एक नंबर झाली, मीठ पण बरोबर, चटणी पण बरोबर, एकच नंबर. तर मित्रांनो तुम्ही पण कमेंट करा, विषय नाही, एक नंबर भजे झालेले आहेत, त्यात काय हे नाही, एकदम भारी भजे, ती पण घरगुती भजे, एकच नंबर.
इथं आहे की डबा? तिथं फुकारी पशी.
तर बघा आई पण आता खुश झाली, एकच नंबर भजे आहेत. तर या मित्रांनो सगळेजण जेवायला आपण खाऊया भजे. तर सगळेजण, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, Marathi Couple Pramvir Sakshi. आणि तुमचा असाच कायमस्वरूपी सपोर्ट राहू द्या. Bye bye
Bye bye.
bye bye.
भजे खायला या.
ते आता जेवण करता, बाय बाय.
साक्षी
चला सगळेजण तुम्ही पण जेवण करा, भजे खायला पण या सगळेजण.
भजे खायला म्हणा.
आता आम्ही आजी आम्ही बसतो का नाही आजी? चला बाय बाय. झाला आता बाय झाला व्हिडिओ. आता पाऊस पडायला लागलाय, आता जेवण बिवण करता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट. बाय मग साक्षी, बाय.
बाय.
चला.